नमस्कार. आज माझा वाढदिवस होता आणि आम्ही सगळेजण मुंबईतले मित्र जे ए टी डीमध्ये होतो, जे जेमध्ये, ते आज एकत्र आलो. खूप छान आनंद वाटतो एकदम मला आणि असेच माझे मित्र भेटावेत. पण आज विशेष म्हणजे नीताच्या ऑफिसमध्ये आम्ही आलो तेव्हा नीताने आम्हाला सांगितलं की चला माझ्या ऑफिसकडे, आणि तिच्या एकूण नेचर बघता असं वाटलं की एक आमच्याबरोबर आजही तशीच आहे ए टी डीमधली. तर खूप मोठा बिझनेस आणि तिचं सगळं कारोबार बघितल्यानंतर आणि तिचे पती लाड हे देखील खूपच पॉलिटिक्समध्ये वरच्या पदावर आहेत आणि ते सुद्धा तिच्याप्रमाणेच वागतात, याचा सार्थ अभिमान आमच्या सर्व मित्रमैत्रिणींना आहे.
आमच्याबद्दल आज तुला मी विश करते, कारण तुझा बर्थडे आहे आणि सगळे तुझ्या बर्थडेमुळे आम्ही सगळे परत भेटलो, हाच मला आनंद आहे. आणि परत मागे आपण जातो, जेवढे आपण परत भेटतो तेव्हा आपण परत आपल्या आठवणींच्या मागे जातो आणि सगळ्यांना परत रिकलेक्ट करतो, त्यातच मजा आहे. तर ती लाईफची मी मजा एन्जॉय करते.
तुझ्या निमित्ताने राजा, प्रथमतः तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि त्या निमित्ताने का होईना आपण एकत्र आलो आणि यानंतर नीताच्या नीताची भेट कायमची, अगदी नीताला मी शून्यातून पाय म्हणजे अगदी वडाळ्याच्या C B S C G S क्वार्टर्समध्ये असताना विद्यार्थी दशेमध्ये आपण एकत्र होतो तेव्हापासून मी पाहिलेलं आहे, प्रसादला पाहिलेलं आहे. पण आज या ठिकाणी ऑफिसला तिच्या भेट दिल्यानंतर एवढा अभिमान वाटला की आमच्या क्लासमध्ये शिकणारी एक एक मैत्रीण आज एवढ्या स्टेजला नाही का स्टेटस नाही, त्याचा आम्हाला खरा अभिमान आहे की तिच्या आम्ही मै म्हणजे वर्गमित्र असल्याचा आम्हाला अभिमान वाटतो. आणि म्हणूनच तिला या अशाच पद्धतीने ती उंच भरारी मारावी अशी आमची फार सगळ्यांची इच्छा आहे, कारण तिच्यामुळे आम्ही मोठे होणार आहोत, कारण नीता आमची मैत्रीण आहे आणि ती मैत्री पण हे तिने अजूनही जपून ठेवलं आहे याचा आम्हाला अभिमान आहे. म्हणजे
म्हणून
खूप छान वाटतंय आणि आमच्यातली एक मैत्रीण इतकी इतकी सक्सेसफुल झालेली आहे, तर तिचा आम्हाला खूप खूप अभिमान वाटतोय.